पंढरीची वारी राजकीय साठमारी. देहू आळंदी ते पंढरपूर पालखी सोहळा आता राजकीय आखाडा झाला आहे. गेली 700 वर्षे गुण्यागोविंदाने वारकरी मोठ्या भक्तिभावाने ज्ञानोबा व तुकोबा यांना पंढरीच्या पांडुरंगाला भेटायला घेऊन जात होते. आता त्याला राजकीय रंग आला आहे. राजकारणी आपली उधारी पाधारी वारीच्या माध्यमातून वसूल करताना दिसतात. मनात आडी असेल तर वारीमध्ये चाडीगाठ सोडतात, हे अनाकलनीय होय. या राजकीय सावकारांनी ध्यानात घ्यावे, सत्तेचा अमरपट्टा कोणीच बांधून येत नाही. कधी ना कधी टांगापलटी होतोच. 19 जून रोजी आळंदीतून ज्ञानोबारायांची पालखी पंढरीकडे प्रस्थान करेल, तर 18 जून रोजी तुकोबांच्या पालखीने देहूगावातून प्रस्थान केले आहे. राजकारण्यांनी आपल्या पादुका आपल्या वाड्यावर ठेवून वारीमध्ये रंगत वाढेल याची काळजी घ्यावी. राजकारणात कायमचेच कोणी शत्रू वा मित्र असू शकत नाही. मग वारीसारख्या पवित्र ठिकाणी आसडगाठ मारून तमाशा उभा करायचे प्रयोजन काय? कधीतरी चांगली रंगबाजी रंगली पाहिजे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.